सोयाबीनला देशात किंबहुना जगभरात सर्वाधिक ५,००० रुपये प्रति क्विंटल उच्चांकी हमीभाव महाराष्ट्रात सत्तेत असतानाच मिळाला असून ओलाव्याची अट ही 12 वरून 15% केली असल्याचं राज्य कृषीमूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी स्पष्ट केलं आहे. ते नागपूरमध्ये वार्ताहर परिषदेत बोलत होते. काँग्रेसचे नेते रणदीप सुरजेवाला यांनी सोयाबीनच्या हमीभावाबाबत दिलेली माहिती चुकीची असल्याचं पाशा पटेल यांनी सांगितलं. ज्यांना सोयाबीन हा विषयच माहीत नाही त्यांनी यावर बोलू नये, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. सोयाबीन काढणीच्या काळात प्रचंड पाऊस झाल्यानं ओलाव्यात वाढ झाली होती. नाफेडचा 12% ओलाव्याचं सोयाबीन खरेदी करण्याचा निर्णय आहे. मात्र 15% जास्त ओलावा असल्यानं खरेदी होत नव्हती आणि बाजारात 4,000 रुपये मिळत होते. मात्र राज्याच्या कृषी मंत्र्यांनी केंद्र सरकारला पत्र लिहून ओलाव्याची अट शिथिल करण्याची मागणी केल्यावर नाफेडनं ही मागणी मंजूर केली आहे, अशी माहिती पाशा पटेल यांनी दिली आहे.